गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजेत. तर आताशी का आम्ही फ्री झाले, म्हणजेच कार्यक्रम रात्री झाला. कार्यक्रमाच्या व्यापामध्ये एवढं होतं 2-4 दिवस की टाईमच भेटला नाही जास्त व्हिडिओ करण्यासाठी. तर रात्री कार्यक्रम झाला, मस्त कार्यक्रम झाला, फुल हाऊसफुल झाला, लय एंटरटेन केलं लोकांना. आणि <coughs> आज सगळे कलाकार जिकडे तिकडे चालले. तर आज जेवढे राहिलेत कलाकार ते आता जाणारे सकाळचे, आता 9 वाजले. तर त्यांच्यासाठी मी इथून पोहे बनवून घेऊन चाललोय. पोहे बनवते ताई. आता 10-11 जण राहिलेत कलाकार आणि मी रात्रीच गेले निघून. तर चला पटकेनं पोहे बांधून घेऊन जाऊ, त्यांना देऊया. आणि कार्यक्रम कसा झाला यूट्यूबला नाही सोडला अजून आणि सोडायचा पण नाही. त्यातले छोटे छोटे तुकडे मी तुम्हाला सांगितलं. जे जे कार्यक्रम बघायला आलते त्यांनी नक्कीच का कमेंट करून सांगा की कसा झाला कार्यक्रम. हे बघा, आता एवढा पातेल्यामध्ये नाश्ता घेऊन चाललोय हा. तर इकडं स्वप्नीला न्यायला आलं का? स्वप्नीला आता येतोय, तिकडं राहतो स्वप्नील. तर जायचं आता हॉलवरती. फायनली नाश्ता आणलेला आहे सर्वांना आणि सर्वजण नाश्ता करत आहेत तिकडे सगळेजण. साहिल सर आपलं वाढायचं काम करतात.
मीठ टाकलंय बरं का मी खातो.
हा, त्यामुळे मीठ वरून आणलंय. आता 7 जण गाडीत बसवायचे आता. अय, ऐका, किती जण? तिघ जण, तीन. हा
पुढे बसा, आम्ही चौघ मागं.
ठीक आहे, जावा. 3, 4, 5, 6, 6 जण आहे ना?
सात सगळे सगळे.
ठीक आहे, 6 जण आहेत की आपण गाडीत बसतात. चला चला, आता ह्यांना सगळ्यांना बस स्टॉपवरती सोडून येऊ. फायनली बस स्टॉपवर आलोय. बस स्टॉप आहे का एअरपोर्ट आहे? <laughs> तर चला सगळ्यांना, चला चला, बाय बाय, व्यवस्थित जावा, व्यवस्थित जावा.
खूप आनंद वाटला सर तुम्हाला भेटून सर.
Thank you.
खूप छान. तुमच्यासारख्या मोठ्या कलाकारांसोबत आम्हाला काम करायला संधी मिळाली, हे आमच्या आम्ही जीवनाचं सोनं करून घेतलंय.
Thank you, thank you, धन्यवाद. नक्कीच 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 नक्कीच. तर चला मित्रांनो, सगळ्यांना सोडले, आता जातो मी घरी. सध्या घरी आलोय. आता काय करायचं या, सगळ्यात पहिल्यांदा गाडी सर्व्हिसिंग करून आणायची. या सर्व्हिसचा टायमिंग झाला आहे आणि गाडी लई घाण झाली तुम्हाला सांगतो. त्याच्यामुळे गाडी एकदा वॉश बिश करून आणायची. सगळं सामान काढतो गाडीतलं आणि घेऊन जातो गाडी सर्व्हिसिंगला. फायनली आलोय शोरूमला. चालेल, सर घेतात लिहून माहिती काय काय घ्यायची ते. कसला आभाळ झालाय हा.
मगाशी सगळं काय घडत होतं, पाऊस पडला, भिजून आलो मी.
होय. तर चला आता आपण गाडी सर्व्हिसिंगला टाकलेली, आता जाऊया घरी. शंभू आला न्यायला. शंभू दे गाडी इकडे दे बाबू. नको आहे वे, नको बाबा, नको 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 नको. तुझी गाडी लई या घ्यायची तर धडकावली मला. तू आरसा फोडलाय, धडकावली, ते आरसा बदलून घे जा शोरूमला.
आमचा राहिलाय गाडीत गॉगल, पण परत आलो की या शोरूमला गॉगल घ्यायला. गाडी चालली इकडं.
ड्राईव्ह टेस्ट साठी, टेस्ट ड्राईव्ह नाही, ड्राईव्ह टेस्ट.
आता जस्ट घरी आलो. तर आता दाजी जेवण करायला बसले. आता झालं का दाजी? अयो, चला, मला द्या गाड्या जेवायला कोणतरी. कोण देत? वाडा वहिनी. तर मित्रांनो, आपला जो काल रात्री शो झालाय तो मी यूट्यूबला टाकलेला आहे थोडासा, बघितला नसेल तर बघा.
हाँ, बहुत अच्छा है. क्या मैं दादा, मैं आपा.
तर कसा झाला ताई शो? तर एक थोड हाय ना?
एकच नंबर. लय भारी झाला.
बर, ती गायला काय दाजी चावल्यात का चिमटा घेतलाय, काय झालंय काय हा?
विचार दाजींनाच मग आता.
दाजी, काय केलंय? पावसाचं किडू चांगरलंय. बर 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 किडू मोठं होत आता.
पण विचारतोय.
तर आता काय झालं मित्रांनो, सकाळपासून काम करतोय. गाडी आपली शोरूमला टाकली, तुम्हाला तर माहिती आहे. कोण कंतय रे? ऐ, काय झालं खानायला? हा, तक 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 कसं तोंड करतोय. ताय, पूजाला म्हणावं घर आवरून घे. शंभू, तुझं ऑफिस आवरून घे. कसं दिसतंय बघ बरं. एखादा अचानक फॅन आला तर काय म्हणेल, हे काय केलंय तुम्ही, कसलं काय? आता व्हिडिओ बघतातच आणि काय आता फॅन म्हणायचा? फॅन म्हणे सगळं तुमचं सगळं आम्हाला माहिती हो.
आता घर दार प्रपंच म्हणल्यावर राडा असतोच, लेकरं बाळ म्हणल्यावर.
ए, का करतय गपकी राधू आल्यापासून.
असतंय, पण ते आपलं चालू मसाल्याची ह्याच्या सकाळपासून
ओके. 5 किलो मसाला. मित्रांनो, आपला मसाला जोरदार चालू आहे. भावड्याने डायरेक्ट असं एक एक किलो वाटण्यापेक्षा डायरेक्ट दणका लावला, होलसेलच द्यायला चालू केले दुकानदारांना. ह्या बघा, ह्यो मसाला किती किलो आहे? 10 का 5 आहे? ह्या 5 किलो, 5 किलो हा, हे पण 5 किलो आहे. आणि इकडं असे पॅकेट बनवून डायरेक्ट दुकानदाराला विकायला देतोय. तुमचं जरी दुकान असलं तरी पटकीनं कॉन्टॅक्ट करा भावाला आणि तुम्हाला सुद्धा आई साहेब हा मसाला होलसेल दरामध्ये विकायला घ्या. तुम्ही कमवा, आम्ही कमवतो. तुम्ही खुश राहा, आपण खुश राहू. मसाला क्वालिटीचा आहे, आपलं कस्टमर ऑडियन्स सुद्धा खुश राहील. एक नंबर मसाला आई साहेब मसाला. तर चला जाऊ आता कटिंग करायला. मी माझं बोकाड कमी करणार नाही.
अंधेरीवरून आली आता 5 किलोची ऑर्डर.
अंधेरीवरून 5 किलोची आताच ऑर्डर आलेली आहे. हे बोकाड कसं करतो?
अंधेरी म्हणजे कुठं आलो?
अंधेरी म्हणजे मालाडच्या अलीकडं. आता मग मालाड कुठं आला?
मलाड कुठं आलं?
चेंबूरच्या पलीकडं. चेंबूर अगं तिथं बांद्रा वांद्रा नाही, काहीच माहित नाही तुला. विरार, वसई.
विरले, विरले पार्ले ईस्ट, सम्राट नगर, चाळ नंबर.
अच्छा, बर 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 बर.
स्वारगेट.
हा, पाठव फॅक्टरी कोणाची तरी. तर चला आता मी थोडस असा कटलाईन मारून येतो, कारण आता मला बनवायचं आहे पुष्पाचा लुक.
तुमचं पूर्ण नाव?
पुष्पाचा लुक. आता दाढी आणि केस कमीच करत नाही. कोणी किती पण म्हणू द्या, बोकडावणी केस वाढवतोय, असं तसं काय पण म्हणू द्या, अजिबात केस कमी करत नाही, अशीच वाढवणार आहे, पुष्पाच बनणार आहे. कारण स्टेजवरती पुष्पाच्या आवाजाला लय रिस्पॉन्स भेटतोय.
लय.
Once more, once more, once more झाला माझा काल.
माईक सिस्टीम त्याला सांगत होतो व्यवस्थित. तू माईक लय पुढे घेत होता ना, बोलत होता, जर थोडस लांब घेतला.
नाही ना का, त्याला पुढं धरावं लागतं आवाज क्लिअर यायला. लांबला ते गाणं नाही म्हणत मी.
ते थोडस लांब घेतला ना ते बीएसपी.
कृष्णा, तू काय सांगत होता? हे ह्याने लय भारी सांगितलं ती एक जण. कृष्णा.
इकडे बसलाय कृष्णा.
ए, इकडे.
बोल ना भाऊ.
ए, या साईडवर घे शूट.
चला चला मालक, माझ्यावर चला.
अरे इकडून घे ना, तू बोल नको.
कृष्णा बसलाय मित्रांनो.
काय कसले इशारा करत होता?
बरं ती आतमध्ये चालू झालं, चालू झालं.
त्याला म्हणते
बस पूर्ण गदिमा फुल झालेला आहे, एवढा क्राऊड आलेला आहे. इकडे बसलाय कृष्णा.
ए, इकडे.
बोल ना भाऊ.
अरे इकडून शूट घे की.
चला चला मालक, माझ्यावर चला.
अरे इकडून घे, तू लय बोल नको.
कृष्णा बसलाय मित्रांनो.
काय चाललं होतं रे?
हा? नाही जात ती, नाही जात, नाही जात.
अरे चाल की आतमध्ये चालू झालं म्हणते यार, चल की आतमध्ये, म्हणते नाही जा. अरे चल ए. तर मित्रांनो, फायनली आपला मसाला बनवून आणलाय बघा भावड्याने. असा काळा झार तिखट मसाला आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्कीच समोर दिसतोय स्क्रीनवर नंबर आहे, त्याच्यावरती फोन करा. तर आज एक ताई घरी मसाला नेण्यासाठी आल्यात आणि सगळ्यात मोठे आपले फॅन आहेत ताईंचे मिस्टर. इकडे नमस्कार दादा, तुम्ही किती दिवसापासून व्हिडिओ बघता?
बरेच वर्षापासून.
बरेच, 2019 पासून. अरे वा, जुने सबस्क्रायबर तुम्ही, 5-6 वर्षापूर्वीचे.
त्यांनी मला 4 वाजताच कॉल केलता.
अच्छा अच्छा अच्छा.
येणार आहे मसाला पाय म्हणलं बघा डंक्यावरच आहे.
बर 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 मसाला एकदम क्वालिटीचा आहे. नक्की रिव्ह्यू द्या बरं का. आणि गेले की उद्या भाजी बनवा आधी. आता श्रावण हटला या, परवा दिवशी गणपती बसणार आहे, आदल्या दिवशी कार्यक्रम बेत करा.
तुम्हाला लगेच कळत असेल का तुम्ही अनुभव येतोय. कसं वाटतंय मसाला?
मसाला कसा वाटतोय तुम्हाला?
खूप छान.
हा, ओके.
आपण घरी बनवतो तसंच आहे आणि काळा म्हणजे काळाच.
हो, काळा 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 आणि चविष्ट आहे.
सुगंधावरनं कसं वाटतंय तुम्हाला?
छान आहे.
हो हो, वास पण मस्त येतोय त्याचा. ठीक आहे.
समजा कुरिअरचा माल तर तिकडे पलीकडे ठेवला आहे.
हो.
समधी पॅकिंग.
आज मसाला बनवून आणला एवढा सगळा बुक झाला मित्रांनो. उद्या परत मसाला बनवायचा आहे. अजूनपर्यंत तुम्ही बुक केला नसेल आणि आपण स्वतः पण व्यवसाय करण्यासाठी तुम्हाला मसाला देतोय. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. भावाचा नंबर आहे. ए पोरांनो, काय ए तू काय खालचं कुठे का बाळ तुझं? हा नुसतं वर चढी आहे का? अगं बाबू, माझं बाबू आहे की चढी आहे की? ए ए ए ए बे घालते बाई. ओ बिलू बिलू मिस बिलू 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 बिलू.
बेलो मी बेलो. उयू, उयू, सोड सोड सोड, भूत लागलं मला. सोड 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 बाबा, मला पळून जाऊ दे. भूत आलं, भूत आलं, नको, भूत आला, भूत आला, भूत आला. उयू, राधू झोपली या. किती वेळ झाला राधू झोपली. ए राधू, राधू, ए बाबू उठ की. किती वेळ झाला झोपली? काय झालं तुला? भूत ब्या दाखवते पोरगी सगळ्यांना. हे बघा, इकडं पण मटेरियल पॅक करून ठेवलाय. हा उद्या सकाळी कुरिअरला टाकून द्यायचा आणि पलीकडे पॅकिंग चालू आहे अजून.